न्यायचा नाही माझा. त्यांनी तुम्हाला पैसे तुम्ही त्यांना दिले तर का नाही ही मला माहित नाही, पण माझा खात न्यायचा नाही. मी इथलं ट्रॅक्टर हलू देणार नाही. ज्या वेळेस ती खात खाली करचाला त्यावेळेस ती ट्रॅक्टर कुणाचा आहे त्यांनी न्यायचा. स्पष्ट आणि सुटसुटीत भाषेत सांगते या. नवऱ्यानं काय मला विचारलं नाही, मी काय खात नेऊ देणार नाही. ती कुणाचा ट्रॅक्टर आहे काय माहित नाही मला.
मला हो का ह्याने आणलंय, ह्यांना बोला, माझं काय संबंध नाही.
ती ट्रॅक्टरवालं तुम्ही हो का दादा सांगते मी नीट, मला काय बोलायला लावू नका. तुमचं त्यांनी सांगितलं असेल किंवा ना सांगितलं असेल मला काय माहित नाही, पण माझा काय खात मी नेऊ देणार नाही. पैसे दिले तर का नाही माझ्यापर्यंत तर ते पैसे आले नाही तर
ते मी पैसे घेतले तर ह्याला खात दिलाय.
ते तुमचं तुमचं भांडण आहे, तुमचं तुम्ही बघा, ते आम्हाला सांगणार असलं.
ते मी देऊ देणार ना खात तुम्हाला. मी नीट 4 महिने झालं म्हण पैसे घेऊन शिना खात इकलाय. जेवढा काय भरल तेवढा सगळ्यांनी हे सांगितलंय. रानात खात होईल पिकाला म्हणलं घालाईल रानात. किती प्रपंचाचा माणूस ही हातानं वाटोळ करतय, हातानं वाटोळं लावलंय नुसतं. हा राग आल्यावर माणूस बोलल का पाया पडल? आता खात इकलाया, 2-3 डम्पिंग खात होईल, ते सगळा विकलाय. 4 महिने पैसे घेऊन शिना काय केलं काय नाही विचारलं तर बाजार आणला मग. पण ह्या 4 महिन्यात एकदा तर माणूस म्हणलं असतं की मी खाताचे पैसे घेतलेत, न्यायच्या आधीच पैसे घेऊन शिना खरचल्यात. किती ह्या माणसाला बोलल तेवढं थोडं आहे, किती बोलायचं. तर चार महिने पैसे घेऊन शिना काय केलं काय नाही. ह्या महिन्यात तर घरीच नाही माणूस, 8-8 आणि 10-10 दिवस. ही पैसे होतं म्हणून तर गेलतं ना, मला काय माहित आहे. हा मी म्हणती कामालाच जाते तर या कामाला नव्हतं गेलं, ही पैसे घेऊन शिना आयुष करायला गेलतं, त्यांच्या जीवाची आयुष करायला गेलतं. ह्यांना आता ढिलं बोलायचं नाही हे ठरवलंय मी, अजिबात ढिलं बोलायचं नाही. बाहेर ट्रॅक्टर भरते ती भरू नका म्हणलं, माझा खात न्यायचा नाही. त्या दादांना तर काय म्हणायचं, ती म्हणलं मला पैसे, मी पैसे दिले तर मी खात नेणार आहे. काय करू तर काय मी आता सांग, कुणाला बोलू कुणाला काय म्हणू काय कळ नाही मला. आउट झाले आता खात नाही टाकल्यावर पिकं पण येत नाही ते, आणि लेकरासनी काय आणायची वस्तू होती ती पण येत नाही. बिचाऱ्यानं 4 महिने पैसे घेऊन शिना काय केलं कुणास ठाऊक. हा एक दिवस सुद्धा त्यांच्या तोंडात आलं नाही की मी खात इकलाय, मी खाताचं सगळं पैसे घेतल्यात आहे, मी ही केलंय ती केलंय असं केलंय. प्रपंच दोघाचा आहे म्हणल्यावर ह्यांचं काम होतं मला सांगायचं, एका गोष्टीने सुद्धा बोललं नाही तर का सांगितलं नाही. खात इकलाय मला विचारलं सुद्धा नाही. हे बाई माणसं आले ती नाही खात तुमच्या बापाच्या आय दादा, बंद करा ती खात भरू नका. अगं बिगर विचारता ही ट्रॅक्टर ही घेऊन आले तर ही दादांना इकलाय वाटतं. दादा, कशा पाय तुम्ही खात घेतलाय?
ह्याच्या आधी पैसे दिले ते.
कधी घेतलं पैसे आणि कुणाला दिलं पैसे घेऊन शिना?
आधी 4 महिने पैसे दिले तर.
या असला काळा बाजार करते तर ना, बोलल्यावर तोंड दिसतंय माझं निसतं.
खात माझा, गुरं माझी, मी कोण नाही तर फुकाट कोणाला बी देईन काय तू?
ती म्हणून शिरा ठेवलं होतं रानात टाकल्यावर पिकं चांगली येते तीन कुशाल खात इकलाय. अगं ही कितीला इकलाय, कसा इकलाय काय माहित नाही. आता ही सगळा सगळा इकलाय.
सगळा देऊन टाकला.
पण अहो, का तुम्ही अडवणी करताय असं?
काय करायचं ठेवण्याला?
रानात टाकायचं नाही.
दुसरी शेती पिकली तर बाद झालं, घरची पिकवायचीच नाही.
पिकवायची नाही?
अजिबात नाही.
ह्या चित्रबाला काय इकून टाकायचंय का?
उद्या ती पण इकून टाकायची, काय ठेवायचं नाही.
तुम्ही कसं ऐकताय तीच बघायचं आहे, कसा खात आणि ट्रॅक्टर कसा हलतोय तीच मला बघायचं आहे आता.
कोण अडवणार आहे?
हा, मी अडवणार आहे.
काय करणार
जाताय 15-15 दिवस जाऊन राहताय आणि कुशल खात ऐकला इथं. विचारायचं तर होतं की निदान?
मला खर्चाय पैसे नको का?
हा.
महिना महिना बाहेर राहायचं म्हणल्यावर पैसे लागत नाही का खर्चायला?
कशाला बाहेर राहायला काय?
मग?
तुम्ही ती खात भरू देऊ नका, तुम्हाला नीट सांगते मी.
मी त्याचे पैसे घेऊन खर्चून टाकले, तर त्याला खात ही नाही म्हणून 4 महिने झालं व्यवहार करून टाकलाय. ते आता काय जरी केलं तर खात नाही.
ना कुणाला दिलं, काय केलं, काय सुद्धा माहिती नाही. ज्यावेळेस हे ट्रॅक्टर आला तेव्हा कळालं की खात इकलाय म्हणून शिना. बघा, विश्वास तर नवऱ्यावर तर अजिबात ठेवणी लागतो या. हा, खात न्यायचा नाही माझा.
काय?
त्यांनी तुम्हाला पैसे तुम्ही त्यांना दिले तर का नाही ही मला माहित नाही, पण माझा खात न्यायचा नाही. मी इथनं ट्रॅक्टर हलू देणार नाही. ज्या वेळेस ती खात खाली करचाला त्यावेळेस ती ट्रॅक्टर कुणाचा आहे त्यांनी न्यायचा. स्पष्ट आणि सुटसुटीत भाषेत सांगते या. नवऱ्यानं काय मला विचारलं नाही, मी काय खात नेऊ देणार नाही. ती कुणाचा ट्रॅक्टर आहे काय माहित नाही मला.
मला हो का ह्याने आणलंय, ह्यांना बोला, माझं काय संबंध नाही.
ती ट्रॅक्टरवालं तुम्ही हो का दादा, सांगते मी नीट, मला काय बोलायला लावू नका. तुमचं त्यांनी सांगितलं असेल किंवा ना सांगितलं असेल मला काय माहित नाही, पण माझा काय खात मी नेऊ देणार नाही. पैसे दिले तर का नाही माझ्यापर्यंत तर ते पैसे आले नाही तर.
ते मी पैसे याचे घेतले तर ह्याला खात दिलाय.
ते तुमचं तुमचं भांडण आहे, तुमचं तुम्ही बघा, ते आम्हाला सांगणार असलं.
ते मी देऊ देणार ना खात तुम्हाला, मी नीट सांगते या.
कोण अडवतोय बघ तुम्ही.
कोण नाही, मीच अडवते या. कसा ट्रॅक्टर जाऊ देतोय तीच बघते.
कशा पाय अडवते? हा?
हा.
कशा पाय?
विचारलं तुम्ही 4 महिने ते दादा म्हणजे तर पैसे घेतलं, काय केलं पैसे?
4 महिन्यात खर्चून टाकले.
आता एक खात थोडा आहे का? 2-3 डम्पिंग खात रानात टाकला असता, केला असता.
पुन्हा रानात टाकायचं.
तीनदा कुणाच्या रानातच टाकायचं म्हणते तर तीनदा.
कोणाचं रान आहे?
हा.
रानाचा मालक कोण आहे?
माहित नाही कोण आहे.
ते तुमचं तुमचं भांडण तुमचं तुम्ही मिटवा बघा, आपल्याला तसं चालत नाही. काय तुमचं तुमचं भांडण काय असेल ते मिटवा.
हा?
मी अजिबात कोण माणसं मी ओळखत नाही, कोणच्या माणसासनी मी
तुला माणसं पिंच आलेली कळते का नाही?
उगा बिनकामाचं आम्हाला हे नको काय.
ओळखत नाही. मला फक्त काय माझ्या रानात खात टाकायचा, खात न्यायचा नाही.
अजिबात नाही, खात दिले तर.
तुला 4 महिने झालं पैसे देऊन शेना माहित आहे.
पैसे ते दादा म्हणते तर 4 महिने तुम्ही काय केलं पैसे 4 महिने?
हा.
आणि 4 महिने घरात बाजार हाट काय तवा होतं
तुम्ही मला
आणि हे आता खत
का नव्हतं?
म्हणलं का ह्या 4 महिन्यात मी खात इकलाय की काय म्हणलं का 4 महिन्यात?
भरायला लागा लावले किरकिर बिन कामाला तुम्ही. हा.
ती तुला सांगायची काय गरज आहे का?
तुम सांगायची त्यांना गरजच म्हणतात आहे.
ती तो तसलं बोला नाही.
आ
तू इथनं हाल पहिली.
ते तुमचं तुमचं काय असेल ते बघा तिकडं.
मी हालत नाही. ती काटफीट दाखवायची नाही मला.
चल निघ.
मला ती निघन फिक मला नाही, मी नेऊ देणार नाही खात.
इथनं हाल. हम्म.
ती महागा सरा तुम्ही.
ती पहिलं डबडं बंद कर.
तुम्ही नाही करणार मी बंद.
तुला काय देवानं आक फिकत दिली का नाही? चार माणसं दारात आली, ती खात भरणार, ती दोघं तिघं आहे, ती ती ट्रॅक्टर मालिक एक आहे, खात घेणारा मित्र एक आहे, आणि तू कुशाल त्यांना म्हणते माझा खात भरायला नाही, हा इथं उरळून जावा. औ तू नेमकं माणसात काय किती माझा अपमान करायला धरले?
तुम्ही विचारलं? तुम्ही विचारलं का?
तू काय किंमत ठेवते का नाही एक सांग.
तुम्ही विचारलं का मला?
तुला विचाराय सगळं आतापर्यंत तुला विचारून केलंय का?
तुम्ही 4 महिने झालं पैसे घेऊन काय केलं?
आणि घरात एकत्र होतो तेव्हा लोकांच्या उधाऱ्या दिल्या, आणलं, खाल्लं, कशाला पैसा लागत नाही?
तुम्ही सांगा, रानात टाकायचं नाही खात. तुम्ही ह्याच्या आधी मला काय म्हणलं होतं? रानात टाकायचं म्हणलं होतं का नाही?
मग रानात टाकाय टाइम आहे का आताच टाकायचा? तुझ्या रानात आता पीक आहे का नाही?
मला सांगा, तुम्ही मला साधं विचारायचं तर होतं ना.
का तुला विचाराय सगळं विचारून तुला केलंय का आतापर्यंत?
तुम्ही तुम्ही मागच्या 10-12 दिवसात ती पैसे होतं म्हणूनच गेलता का नाही? खरं सांगा मला.
ते पैसे घेऊन दुकानदाराची उधारी दिली होती.
तुम्ही तीच पैसे घेऊन 10-12 दिवस गेलता.
किती दिवस झालं सांग उधारी देऊन?
ती मला काय माहित किती दिवस झाले किती नाही.
हा, दिवाळीला किती दिवस झालं?
आ काय माहितीये मला किती दिवस झालं?
दिवाळीला काय माहिती? मग नुसतं बाजार आणलेला तेवढा दिसला, त्याला पैसे कुठनं दिले हे कळलं का तुला?
आ पण तुम्ही एका शब्दात मला म्हणलं का अगं मी खात इकला, 4 महिने पैसे घेतले तर तुम्ही 4 महिने एकदा, 4 महिन्यात एकदा तर.
आणि तुला काय सांगायची गरज आहे? 4 महिने होते ना 20 वर्ष होती.
पण खात ऐकायची गरजच नव्हती. काय ऐकली खात?
खात आता इकला त्याचं देणं फिटतं. उद्या अजून कोणाचं काय असलं तर एखादी काही ऐकायची. आणि तुला विचारून करायचं आता माझी काही गरज नाही. तू माझी माणसात काय किंमतच ठेव ना, हाय ती तुझा हेकडपणा काय सोड ना, मग तुला विचारून करायची काय गरज आहे मला?
मी माझं ह्याकडपणात सोडत नाही.
हा,
मी जी चूक आहे ती चूक म्हणती, तुम्हाला सांगती, ही तुम्हाला खटकतय.
तुझे चूक तुझ्यापाशी ठेव. तू मी बघतोय काल बाच्या आल्या तसं केलं, आज खाताला माणसं आली त्यांना खात भरू नका म्हणते, त्यांचं गडी फुकाट येते काय तिने उन्हात तानाची ते काम करणार आहे ती.
त्याने खात न्यायचा नाही. अजून पण सांगा ती भरू नका म्हणून. खात न्यायचं नाही, काहीच नाही खात. काय बुरं तुमच्या एकट्याची नाही ती, मी झटती त्यांना झुमतीया.
मी सगळे गिरायक बोलवून उद्याच गुरं इकीन, मला कोण अडवणार नाही. तुला आता लास्ट सांगतोय, मी इकीन.
कोण ऐकणार? का कसं ऐकताय बघू बरं.
का म्हणजे
मी ह्याच्या आधी मी ऐकायची म्हणते तेव्हा म्हणला कसं तू ऐकती, तू बघतो ना. आता तुम्ही काय लागला.
मग.